यंदा गुढीपाडवा हा सण तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी असल्याने या दिवशी आपल्याला मुहूर्त बघायची गरज भासत नाही. या दिवशी तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या वेळेस गुढी उभारू शकतात किंवा अकरा वाजेच्या आत तुम्हाला गुढी उभारायची आहे. भर उन्हामध्ये गुढी उभारू नका. तसेच गुढी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उभारायची असते. उजव्या हाताला तुम्ही ती उभारू शकतात. जर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जागा नसेल तर तुम्ही खिडकीत, गॅलरीत सुद्धा गुढी उभारू शकता. या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर दारासमोर रांगोळी काढून दरवाजाला आंब्याची तोरण लावावे. जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी गुढी चांगली बांधा. त्यानंतर त्या ठिकाणी दिवा लावून त्याची पूजा करा. नंतर प्रसाद म्हणून दूध, साखर, पेढा दाखवा. दुपारी गुढीला गोड प्रसाद अर्पण करा आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा इत्यादी अर्पण करून गुढी उतरवावी.